लेक भीमाची नव्या दमाची वैर्याला टांगीन. लेक भीमाची नव्या दमाची वैर्याला टांगीन. वैर्याला टांगीन भीमाची वाघीण. भीमाची वाघीण मी आहे भीमाची वाघीण. भीमाची वाघीण मी आहे भीमाची वाघीण. खरं सांगते मी नाही खोटं, माझ्या बापाचं नाव लय मोठं. खरं सांगते मी नाही खोटं, माझ्या बापाचं नाव लय मोठं. कोणी दावील मजला बोट, त्याच्या नरडीचा घेईल घोट. कोणी दावील मजला बोट, त्याच्या नरडीचा घेईल घोट. चमडी सोलुनी त्यांची बाई मी झाडाला टांगीन. चमडी सोलून त्यांची बाई मी झाडाला टांगीन. भीमाची वाघीण आहे मी नागपूरची नागिन. भीमाची वाघीण आहे मी नागपूरची वाघीण. नागपूरची नागिन आहे मी नागपूरची नागिन. ऐरे गैरे येऊ द्या किती, मला वाटत नाही भीती. ऐरे गैरे येऊ द्या किती, मला वाटत नाही भीती. जर येईल आडवा कुणी त्याची फाडून टाकेल छाती. जर येईल आडवा कुणी त्याची फाडून टाकेल छाती. आता मुळी मी जळणार नाही मनुवादी आगीन. आता मुळी मी जळणार नाही मनुवादी आगीन. भीमाची वाघीण आहे मी भीमाची वाघीण. भीमाची वाघीण आहे मी भीमाची वाघीण. आज तुम्हाला ठाऊक माझ्या भीमाचं जगभर नाव. आज तुम्हाला ठाव माझ्या भीमाचं जगभर नाव. आज वैभव आमचे पाहून तुमच्या जीवाला लागला घाव. आज वैभव आमचे पाहून तुमच्या जीवाला लागला घाव. भीमामुळे आज सगळे घालतात सोन्याचं दागिनं. भीमामुळे आज सगळे घालतात सोन्याचं दागिनं. भीमाची वाघीण बाई मी नागपूरची नागिन. भीमाची वाघीण मी नागपूरची नागिन. नागपूरची नागिन.
गाव माझं ते नागपूर, त्याची कीर्ती लय दूर दूर. गाव माझं ते नागपूर, त्याची कीर्ती लय लय दूर. मी तन मन अर्पण केले त्या दीक्षाभूमीवर. मी तन मन अर्पण केले त्या दीक्षाभूमीवर. भीमकार्याच्या किमया केली सर्वच सर्वच त्यागीन. भीमकार्याचं किमया केली सर्वच त्यागीन. भीमाची वाघीण आहे मी नागपूरची नागिन. भीमाची वाघीण आहे मी नागपूरची नागिन. लेक भीमाची नव्या दमाची वैऱ्याला टांगीन. लेक भीमाची नव्या दमाची वैऱ्याला टांगीन. भीमाची वाघीण बाय मी भीमाची वाघीण. भीमाची वाघीण बाय मी भीमाची वाघीण. भीमाची वाघीण बाय मी भीमाची वाघीण. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझं चैनल Buddhpahat आहे.